तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण करणार आहे aaturtaagmanachi यावरती बॅनर डिझायनिंग. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. प्रिव्ह्यू तुम्ही बघू शकता, काही अशा प्रकारची डिझाईन आपण बनवणार आहे जी की आपण आपल्या इंस्टाग्रामला टाकलेली होती. जरी कोणी नवीन असेल आपल्या इंस्टाग्रामला तर फॉलो करून घ्या नक्कीच, कारण आपण नवीन नवीन अपडेट्स इंस्टाग्रामवरती टाकत असतो आणि नंतर जे पण काही आपण पोस्ट केलेले आहेत त्या देखील आपण यूट्यूबवरती अपलोड करणार आहोत. तर प्रथमतः बघून घ्या, अशा प्रकारची Plp file तुम्हाला भेटणार आहे आणि P S D file जी आहे ती पण काही अशाच प्रकारची असणार आहे, कारण आपण लेअरिंग करून देऊ शकतो. पी एस डीमध्ये इफेक्ट्स वगैरे किंवा बाकी टेक्स्ट वगैरे तुम्हाला काही एडिट करता येणार नाही, तरी याच्या याच्यासारखंच असणार आहे सिमिलर. तर तुम्ही बघू शकता, पहिल्यापासून मी तुम्हाला दाखवतो की याच्यामध्ये काय काय असणार आहे. तर मित्रांनो, हे आपलं एक सिम्पल बॅकग्राऊंड आहे, त्याच्यावरती आपण एक light P N G add केलेली आहे. नंतर ना आपण flower P N G add केलेले आहेत, ज्याला शॅडो मी ऑलरेडी ॲड केलेला आहे. नंतर ना आपण ॲड केलेला आहे इकडच्या साईडला डायलॉगसाठी खालच्या साईडला पट्टी. नंतर ना आपण गणेश मूर्तीची shadow P N G already तयार करून घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण गणे गणेश मूर्ती ठेवणार आहे. नंतर न वरतून ही पट्टी ॲड केलेली आहे, त्याच्यामुळे जरा थोडा कॉन्ट्रास्ट इमेजमध्ये येतोय. आता हे बघू शकता, तर हे तुमच्या अकॉर्डिंग इथं आपण बेस दिलेला आहे जे टेक्स्चरच्या खाली असणार आहे. तर हा शक्यतो रेड कलरमध्ये होता आणि याला सबस्ट्रॅक्ट हा इफेक्ट मारल्यानंतर म्हणजे ब्लेंडिंग मोड चेंज केल्यानंतर तो ॲटोमॅटिक बॅकग्राऊंडसोबत मॅच होत होता, पण आपण याच्यामध्ये याला कलर दिलेला आहे. नंतर ना आपण ही aaturtaagmanachi एकदम नवीन फॉन्टमध्ये एकदम मस्तपैकी बनवलेली पी एन जी आहे. आणि नंतर ना इकडच्या साईडला तुम्हाला जो डायलॉग आहे वक्रतुंड महाकाय तो भेटणार आहे. नंतर ना तुम्हाला भेटणार आहे, काय ॲड केलं आपण, नो आयडिया, त्याचा शॅडो आहे बहुतेक. नंतर ना आपण ॲड केलेले आहेत खाली हे दोन डिझाईन, ज्या की तुमच्या टेक्स्टसाठी एकदम खास असणार आहेत. की ही डिझाईन तुम्ही कुठे कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती जर शेअर केली तर ती एकदम खास दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एडिटेबल गोष्ट याच्यामध्ये फक्त मंडळाचं नाव राहील. तर मंडळाचं नाव जे आहे इथं लॉक केलेलं आहे ते लॉक काढा आणि नंतर ना इथं जे काही असेल तुमच्या मंडळाचं नाव तर ते तुम्ही टाकू शकता. फक्त तुम्हाला टाकल्यानंतर करायचं आहे ही जी सेंट्रल अलाइनमेंट आहे ती लावायची आणि तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो सेट केल्यानंतर तुम्ही ही डिझाईन एक्सपोर्ट मारू शकता. एक्सपोर्ट मारताना तुम्ही अल्ट्रामध्ये पण मारू शकता आणि जर तुम्हाला ही अजून एच डीमध्ये पाहिजे असेल किंवा तुम्ही हिला ग्रुपवरती शेअर करणार असाल तरी पण हा एच डी प्रिव्ह्यू देईलच तुम्हाला, नाहीतर तुम्ही कस्टम रेशिओमध्ये चार हजार बाय पाच हजार टाकून एक्सपोर्ट मारू शकता. तर भेटूया मित्रांनो एका नवीन टॉपिकसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण गणपती बाप्पाचे आता भरपूर डिझाईन टाकणार आहेत, तर जे कोणी चॅनलला नवीन असतील ते चॅनलला नक्की फॉलो करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.